शरीर तर पुरुषाचं आहे, पण मन स्त्रीचं आहे. मी माझं बालपण कधी अनुभवलंच नाही. कुणी छक्का म्हणत होतं, कुणी किन्नर म्हणत होतं, कुणी हिजडा म्हणायचं, बायक्या म्हणायचं, बायल्या म्हणायचं.
म्हणत होते. हां. हां. बरं.
तर ही जी माझी टाळी आहे ही लोकांना कानाला कर्कश वाटते, पण ह्या टाळीच्या जोरावरती आतापर्यंत मी 137 मुलांच्या शाळेची फीज भरली. गर्भाशय नसतानाही, लेकराला जन्म देता आला नसला तरी आज ही दाढीमिशीवाली बाई जी आहे ती हजारो लेकरांची आई झालेली आहे. मी म्हणेन की आम्ही देखील माणूस आहोत. आम्हालाही वेदना होतात, आम्हालाही भावना आहेत, आम्हालाही त्रास होतो, आम्हालाही दुःख होतात. तर एक माणूस म्हणून आम्हाला जगण्याचा अधिकार मिळणं गरजेचं आहे.
नमस्कार. आज आपण अशा व्यक्तींना भेटणार आहोत ज्यांनी समाजामध्ये आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथीयांसाठी एक वेगळं आणि स्वतंत्र स्वच्छतागृह या व्यक्तीने उभा केला आहे. अमित उर्फ अम्रपाली मोहिते. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला हे जाणून घ्यायला आवडेल की महाराष्ट्रामध्ये पहिलं स्वच्छतागृह उभारण्याची कन्सेप्ट काय होती किंवा सुरुवात कशी केली तुम्ही?
बघा, तृतीयपंथी म्हणजे माझा पारलिंगी समुदाय हा आपण एक समाजाचा अविभाज्य घटक आहे. ते भारतात, आम्हीही देखील भारताचे नागरिक आहोत. आम्ही जेव्हा म्हणजे स्त्रियांच्या वॉशरूममध्ये जायचो तर स्त्रियांना अनकम्फर्टेबल वाटायचं आणि पुरुषांच्या वॉशरूममध्ये गेलो तर आम्हाला अनकम्फर्टेबल वाटायचं.
बरं.
तर आम्हाला असं म्हणजे मला असं वाटलं की आम्हाला एक स्वतःचं वेगळं शौचालय असणं गरजेचं आहे, जिथं आम्ही कम्फर्टेबली जाऊ शकतो, कुणाच्या आम्ही विना काही हेजिटेट म्हणजे नाही का कुठलंही म्हणजे मनामध्ये शंका न घेता आम्ही तिकडे जाऊ शकतो.
बरोबर.
तर त्या दृष्टिकोनातून मग मी विचार केला की नाही, आमच्या तृतीयपंथी समुदायासाठी एक वेगळं वॉशरूम असावं आणि त्यासाठी मी महानगरपालिकेशी पाठपुरावा केला. सलग 3 वर्षाचा पाठपुरावा करून महानगरपालिकेचे काही कर्तव्यनिष्ठ अधिकारी, त्याचप्रकारे काही स्वराज्य सेना म्हणून जे सुनील पवार म्हणून एक सर आहेत त्यांच्यासोबत मिळून मग आम्ही सातत्याने पाठपुरावा करून हे तृतीयपंथीयांसाठी पुणे रेल्वे स्टेशन परिसरामध्ये 2 वॉशरूम आता बांधण्यात आलेले आहे.
बरं. बरं.
14 क्षेत्रीय कार्यालय आहे, तर त्यांच्या अंतर्गतही असे वॉशरूम बांधण्यात यावे त्यासाठी मी निवेदन दिलेले आहे.
बरं.
तर बघूया आता कितपत त्याच्यावरती हे होत आहे, परंतु हे एक सुरुवात झालेली आहे.
बरं. आता याच्या पलीकडे जाऊन तुम्ही सामाजिक कार्य करता, मग तुम्हाला डॉक्टरेट पदवी मिळाली आहे, ती कोणत्या विद्यापीठाची आहे आणि तुमचं सामाजिक कार्य कसं चालतं?
मी जे सामाजिक कार्य करत आहे त्यासाठी मला यबारा युनिव्हर्सिटी ऑफ फिलिपाईन्स यांच्या माध्यमातून डॉक्टरेट ही पदवी देण्यात आलेली आहे. आणि सामाजिक कार्याची सुरुवात म्हणजे सहजासहजी झाली नाही आहे. कुठलीही गोष्ट होण्यासाठी काही गोष्टी कारणीभूत ठरतात. अगोदर ही जी अम्रपाली आता तुमच्यासमोर जी बसली आहे ती खूप कमकुवत होती. प्रत्येक गोष्टीला मी म्हणजे खचायचे, हा छोट्या छोट्या गोष्टीला मी नर्वस होऊन जायचे.
बरं. हं.
तर परंतु म्हणतात ना की जबाबदाऱ्या म्हणा किंवा अनुभव माणसाला परिपक्व बनवतात.
हं. बरोबर.
त्यानंतर न समाजामध्ये वावरत असताना आपलं अस्तित्व जपायचं आहे आणि जर आपल्याला आपलं अस्तित्व जपायचं असेल तर आपल्याला कणखर बनणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
त्या दृष्टिकोनातून मी स्वतःला चेंजेस केले आणि हे करता करता मी 2 वेळा सुसाईड अटेम्प्ट केले, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला.
हं. बरं. हं.
2 वेळा आत्महत्या करून त्याच्यामधून बचावले गेले. आणि नंतर मी म्हटलं की नाही, जर स्वतःला एक आयुष्य एका झटक्यात संपवण्यापेक्षा माझ्यासारखे असे खूप सारे अम्रपाली आहेत किंवा माझ्यासारखे असे खूप काही गरजू लोक आहेत, नॉट फक्त तृतीयपंथीच नाही, असे खूप सारे गरजू लोकही असतील, तर त्यांच्या आयुष्यामध्ये एक बदल निर्माण करायचा, त्यांना आधार द्यायचा.
हं. बरोबर. हो. हं. हं.
त्या दृष्टिकोनातून आपलं आयुष्य चंदनापरी झिजून इतरांच्या आयुष्यामध्ये सुगंधी दरवळ निर्माण करण्याचा मी एक छोटासा माझ्या परीने प्रयत्न करते.
हं. हं. बरं.
मी त्या अनुषंगाने सावली सोशल फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली आणि आपलं आता स्वतःचं अस्तित्वाची लढाई लढता लढता समाजासाठी आपलं दायित्व पूर्ण करण्याचा मी छोटासा प्रयत्न करते.
हं. हं. सावली फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही कोणकोणतं सामाजिक काम करता?
पुण्याला आपण शिक्षणाचं माहेरघर म्हणतो.
हो.
या शिक्षणाच्या माहेरघरामधून परजिल्हा, परगाव किंवा परदेशातून मुलं शिक्षणासाठी येतात.
हं. बरोबर.
परंतु काही मुलं जे परिस्थिती अभावी हे शिक्षण घेऊ शकत नाही.
हं.
आपण बघतो की सिग्नलवरती, रस्त्यावरती आपण सर्रास काही मुलं भिक्षा वगैरे मागताना दिसतात.
बरोबर.
परिस्थिती अभावी म्हणजे शिकण्याची इच्छा असून देखील पैशाचं पाठबळ नसल्यामुळे ते मुलं शिकू शकत नाही. तर अशा मुलांना शिकवण्याचं मी काम करते. पुण्यात 6 ठिकाणी माझ्या शाळा चालतात.
बरं.
तर ही जी शाळा आहे, तर जे मुलं शाळेत जाऊ शकत नाही तर मी शाळाच त्यांच्यापाशी आणलेली आहे.
हं. हं.
त्याचप्रकारे ससून रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी बाहेरून लोक उपचारासाठी येतात, तर त्यांच्या नातेवाईकांचे जेवणाचे हाल होणे, त्याचप्रकारे मालधक्का चौक आहे, पुणे रेल्वे स्टेशन परिसर, या ठिकाणी जे बेघर लोक आहेत तर त्यांना आपण रोजचं जेवण देत असतो.
हं. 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 हं.
अन्नछत्र चालतं आपलं.
हं.
आणि ही जे बेघर मुलं आहेत जे फुटपाथवरती राहतात त्यांचं आरोग्य उत्तम राहावं तर त्यासाठी आपलं रोजचं 50 लिटर दूध असतं.
हं. हं. बरं.
मी दिव्यांग बांधव, तृतीयपंथी, देह विक्री करणाऱ्या महिला आहेत त्यांच्यासाठी काम करते आणि मी व्यसनमुक्तीसाठी काम करते.
हं. हं. हं.
आता ही जी माझी टाळी आहे ही लोकांना कानाला कर्कश वाटते, पण ह्या टाळीच्या जोरावरती आतापर्यंत मी 137 मुलांच्या शाळेची फीज भरली.
हं. हं. बरं.
लोक म्हणतात की तृतीयपंथी काम करत नाही, परंतु आतापर्यंत 196 लोकांना मी व्यवसाय टाकून दिले.
हां.
थोडक्यामध्ये मी तृतीयपंथी आहे म्हणून मी तृतीयपंथीसाठीच फक्त काम करत नाही.
हं.
मी स्त्रियांसाठी काम करते, पुरुषांसाठी काम करते, मी प्राण्यांसाठी काम करते, मी वेदनांसाठी काम करते. वेदना वेदना असतात, मग ते स्त्री, पुरुष, तृतीयपंथी किंबहुना प्राण्यामात्रांच्या सर्वांच्या समान असतात.
प्राणायाम, बरोबर.
तर ह्या वेदनांवरती, जखमांवरती मरहम बनण्याचा एक छोटासा प्रयत्न करते. मला माहिती नाही की मी कितपत यशस्वी होईल, परंतु मी प्रयत्न सोडत नाही आहे.
हं. हं.
कारण की मला वाटतं की बघ्याची भूमिका न घेता एक कृतिशील व्यक्ती बनून जगणं हे महत्त्वाचं आहे.
हं, हं. बरोबर. केव्हा समजलं की तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आहात आणि तो प्रवास कसा होता सुरुवातीचा? म्हणजे लहानपणीच तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या असतील तर?
कसं असतं की जेव्हा एखादा मुलगा वयात येतं किंवा मुलगी वयात येते तेव्हा त्याला त्याची जाणीव होते की आपण मुलगा आहोत की मुलगी आहे.
हं. हं.
तर एक वय असतं 13-14 वर्ष, 12-13 वर्षाचं वय.
हं.
ह्या 12-13 वर्षामध्येच मला म्हणजे समजलं की मी वेगळी आहे इतरांपेक्षा.
हं.
मला असं वाटलं माझे जे फिलिंग्स आहेत, म्हणजे ज्या शरीरामध्ये, म्हणजे मी एक शरीर तर पुरुषाचं आहे पण मन स्त्रीचं आहे, हे मला जाणीव झाली.
हं. हं. बरं.
मला मुलींसारखं कपडे घालणं, नटणं, त्यांच्यासारखं बोलणं असं मला आवडू लागलं होतं.
हां. हं. बरं.
आणि ते म्हणतात ना की एक कळी असते गुलाबाची, ती गुलाबाची कळी जेव्हा फुलते तेव्हाच तिच्या रंगाचा माहीत पडतं की ती कुठल्या लाल रंगाची आहे, पांढरी किंवा पिवळ्या रंगाची आहे.
हं. बरोबर. बरोबर. हं.
तर त्याचप्रमाणे जेव्हा आम्ही एक वेडल्सन वय असतं 12-13 वर्षाचं, जेव्हा हार्मोन्स चेंजेस होतात, शरीरामध्ये बदल घडतात, तेव्हा मला कळलं की मी वेगळी आहे.
हं. हं. बरोबर. बरं.
आणि जेव्हा मी असं कळलं तेव्हा जेव्हा माझे हावभाव मुलींसारखे होते तर खूप सारे मुलं मला चिडवायचे.
हं. बरं.
मुलंच नाही तर त्यांचे वडील, वडिलांच्या वयाचे लोकही मला चिडवायचे.
हां.
वडिलांच्या वयाचे तर सोडा, तर आजोबांच्या वयाचे लोकही मला चिडवायचे.
बरं. काय म्हणत होते?
कोणी छक्का म्हणत होतं, कोणी किन्नर म्हणत होतं, कोणी हिजडा म्हणायचं, बायक्या म्हणायचं, बायल्या म्हणायचं.
हां. हां. हं. बरं. हां.
परंतु म्हणतात ना,
पण ते पहिल्यांदा केव्हा समजलं की आपण वेगळे आहोत आणि ती सिच्युएशन म्हणजे ती घटना की बाबा आपण वेगळे आहोत आता हे समजलं, ते कुणाला सांगितलं तुम्ही आणि त्या व्यक्तीची रिॲक्शन काय होती?
हे कुणाला सांगू शकत नाही. आज तुम्ही विचार करा की आपण काहीतरी वेगळे आहोत आणि मी तेव्हा कुणाला सांगू शकले नाही, कारण की मला वाटलं की लोक माझ्यावर करतील, हसतील, लोक मला म्हणजे काय माझ्याबद्दल काय विचार करतील आणि आपण वेगळे आहोत.
बरोबर. हं. बरं. हं. हं.
जर आपण मी म्हटलं की मला स्त्रियांवानी वागायला आवडतं, मी स्वतःला स्त्री समजते, मग त्यांचा रिएक्शन तुम्ही विचार करा काय झालं असतं.
हं. हं.
आणि मी घाबरून आणि म्हणजे लाजेपोटी मी तर कुणाला काही सांगितलंच नाही.
हां.
आणि मी एक लहान वय, लहान लेकरू, त्याला काय समजणार की मी त्याच्यामध्ये काय घडतंय.
हां.
हां, तर ते ऑब्झर्वेशन तर आहे की बाबा मी वेगळी आहे, माझ्यामध्ये काहीतरी चेंजेस आहेत, मी पुरुष म्हणजे मी मुलगा असून सुद्धा मला माझ्यामध्ये असं फिलिंग्स काय येत आहेत, हे कुठं ना कुठं वाट बोचत होतं.
हं. हां. हां.
आणि तो संघर्ष स्वतःची संघर्ष होता माझा, म्हणजे असा संघर्ष की जो समाजाशी न करता मी तो संघर्ष माझ्याशीच, माझ्या मनातला माझ्याशी चालू होता.
हं. हं.
आणि हा संघर्ष खूप मोठा असतो.
हं.
आज तुम्ही विचार करा, एक 12-13 वर्षाचं कवळा जीव आणि त्याच्यामध्ये हा संघर्ष की एक तर समाज त्याला दूषित करतोय, समाज त्याला त्रास देतोय, अपमान करतोय आणि हे अपमान तो ते झेलतोय, ते सहन करतोय आणि ते सहन करता करता स्वतःशीच त्याचा संघर्ष आहे.
हं. हं. हं.
म्हणजे किती मोठं दुखणं आहे. आणि हे दुखणं असं की तो संघर्ष कुणाला सांगूही शकत नाही.
बरं. हं, हं, हं.
तर असं होतं तेव्हा मी कुणाला काही सांगू शकलेच नाही.
हं.
आणि ते मी मग लहानपणी माझे म्हणजे माझ्या शेजारपाजारचे लोक त्यांच्या आई मुलांना माझ्यासोबत खेळायला पाठवत नव्हते.
बरं.
त्याच प्रकारे मी शाळेमध्ये पण म्हणजे एकलकोंडी असायचे, कोणी माझे मित्र मैत्रिणी नव्हते.
हं. तुम्ही बेंचवर बसत होता की फरशीवरती?
मी बेंचवरच बसायचे नॉर्मली, मी बेंचवर असं शाळेत माझं बेंच होते.
बेंचवर. हां, म्हणजे तुमच्या वर्गामध्ये त्यावेळेस बेंच होते. तर बेंचवर तुमच्यासोबत दुसरं कोणी बसत होतं की नाही? म्हणजे तिथं काय कसं?
नाही, मुलं बसायचे. आता बघा कसं आहे की शाळेत मोजकेच बेंच आणि तिथं म्हणजे लोकांना लोक तर म्हणजे बसवायचे दोघं दोघं, तर एका बेंचवर दोघं जण बसत होते.
हं. हां, हां.
परंतु लोक माझ्यासमोर बसायला म्हणजे थोडंसं मुलं हे करायचे, परंतु भीती पोटे शाळेच्या मास्तरांचे ते बसायचे.
हं. बरं.
परंतु शाळेमध्ये असताना पण देखील माझ्यासंग कोणी बोलत नव्हतं जास्त, नाही का, म्हणजे तेवढ्यात पुढचं तेवढं नाही का ते चिडवायचे मुलं.
बरं. हं, हं.
मी बाथरूमला जायच्या वेळेस पण मला प्रॉब्लेम व्हायचा की सगळे जेव्हा रिसेस असायची तेव्हा मी रिसेसच्या दरम्यान मी बाथरूमला जाऊ शकत नव्हते, कारण की मला मुलांच्या सगळे मुलं असायचे, मुली त्यांच्यामध्ये मी बाथरूमला जायचं, मुलं चिडवायचे वगैरे.
बरं. हं. हं. बरोबर. हां.
तर जेव्हा रिसेस जेव्हा तास चालू असायचा तेव्हा मी जाऊन यायचे.
हां, जाऊन यायचं. हं.
कधी कधी तेही जायला म्हणजे मॅडम सोडत नसायचे.
हं.
म्हणजे असं खूप सारे प्रॉब्लेम होता.
हं.
आणि मी थोडक्यात मी सांगू शकते की मी माझं बालपण कधी अनुभवलंच नाही.
बरं, बरं.
मी माझं बालपण मी कधी जगलेच नाही.
हां.
प्रत्येक वेळेस मला म्हणजे माझे कोणी मित्रमैत्रिणी असल्यामुळं मी एकटीच असायचे.
हं.
मलाही वाटायचं की तर मुलांप्रमाणे खेळावं, माझेही मित्रमैत्रिणी असावे, परंतु माझे तसं काही कोणी झालंच नाही.
हं. हं. नव्हतं. बरं.
आणि हे संघर्ष करता करता मी शिक्षण घेतलं. चौथीत असताना माझे वडील एक्सपायर झाले.
हां.
मग आई बंगल्यात कामं करून आमचं घर खर्च सगळं भागू लागली होती.
हं.
आणि याच्या दरम्यान म्हणजे कधी कधी शाळेला जाताना टिफिन नसायचं.
हां.
आई बंगल्यात जेव्हा काम करायची तिथून एखादी चपाती तिला जी मिळायची खायला बंगल्यातल्या मॅडम द्यायच्या, तर ती घेऊन ती मला येऊन द्यायची आणि ते खाऊन मी म्हणजे पूर्ण दिवस माझा घालवायचे.
हं, हं. बरं. हं.
आणि कधी कधी तेही नसायचं, मग ते फक्त असं हे करून शाळेमध्ये इतर मुलं डबे घेऊन यायचे, त्यांच्या डब्यामध्ये खूप चांगले चांगले जेवण असायचं.
हं.
कोणी पराठा आणायचं, कोणी जाम ब्रेड आणायचं, तर कोणी पुरी भाजी आणायचं.
हं, हं, हं. बरं.
मग त्यांचं बघून मलाही खाऊशी वाटायचं नाही का.
हं, हं, हं.
परंतु परिस्थिती नसल्यामुळं मी स्वतःला समजून घेतलं होतं की नाही, म्हणतात ना की जर परिस्थिती खराब असते तर माणूस ऑटोमॅटिकली मॅच्युअर होतं.
हं. हं. हं, हं.
अनुभवाचे फटके, बरोबर, अनुभवाचे फटके, अनुभवाच्या ह्याच्याने मी वेळेच्या अगोदर मोठी झाली होते.
परिस्थितीच माणसाला शिकवते. हं.
आणि मी स्वतःला हे केलं होतं की नाही, जे आहे त्याच्यामध्ये खुश राहायचं. मग मी म्हणलं की नाही का, म्हणजे ज्या ज्या गोष्टीला मी लहानपणी आसुसले होते, ज्या ज्या गोष्टीला मी मुकले होते, ज्या गोष्टीला मला मिळाले नाही, तर त्या गोष्टी इतरांना मिळवून देण्याचा मी आता एक छोटासा प्रयत्न करते.
हं. हं.
माझं बालपण, हरवलेलं बालपण मी इतर जे मुलं आहेत त्या मुलांच्या बालपणामध्ये ते कुठंतरी शोधते आणि ते बालपण म्हणजे जे मी हरवलेलं बालपण आहे, जे मी कधी अनुभवलं नाही, मी कधी जगले नाही, ते बालपण मी त्यांच्यामध्ये जगण्याचा प्रयत्न करते.
हं. हं.
ज्या मुलांना शालेय साहित्य नाही आहे त्यांना शालेय साहित्य देऊन, परत मुलांना मी तुम्हाला सांगितलं रोजचं 50 लिटर दूध असतं, की ज्या ज्या गोष्टी मला मिळाल्या नाही त्या इतर मुलांना त्या मिळाव्या, त्यासाठी मी आता माझा एक प्रयत्न चालू आहे. आणि समाजामध्ये आता मी एक आई म्हणून जगते, अशी आई की जिला गर्भाशय नाही आहे, जी लेकराला जन्म देऊ शकत नाही, गर्भाशय नसतानाही लेकराला जन्म देता आला नसला तरी आज ही दाढीमिशीवाली बाई जी आहे ती हजारो लेकरांची आई झालेली आहे. तर आई पण हे एखाद्या जेंडरपुरतं मर्यादित नसतं.
बरोबर.
आई आई असते, ती भावना असते, ती भावना कुणामध्येही असते, असू शकते. आज आपण पंढरीच्या विठ्ठलाला विठू माऊली म्हणतो.
बरोबर.
म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे विठू माऊली का, तो ते एक पुलिंगी असून सुद्धा आपण त्याला म्हणजे माऊली म्हणतो, मग आईचं स्वरूप.
माऊली म्हणतो. माऊली म्हणजे आईचं स्वरूप. बरोबर.
म्हणून तेच मी म्हणते की आई एखाद्या जेंडरपुरतं मर्यादित नसतं. आणि त्या दृष्टिकोनातून मी आता जे कार्य करते की आपलं अस्तित्वाचा संघर्ष करून इतरांच्या आयुष्यामध्ये छोटंसं बदल घडवण्याचा मी प्रयत्न करते.
बदल घडवणं.
ज्या घरामध्ये गरिबीचा अंधार असतो तो किती भयंकर असतो याची कल्पना कोणी करू शकत नाही.
बरोबर.
तर आपल्या आयुष्यामध्ये जे काही मूठभर उजेड असेल ते मूठभर उजेड नेऊन त्या गरिबीच्या अंधकारमय घरामध्ये नेण्याचा मी छोटासा प्रयत्न करते. आणि त्या लेकरांच्या चेहऱ्यावरती जेव्हा आनंद बघते तेव्हा असं वाटतं की मी तो आनंद जणू मी जगली आहे, त्या अनुभव तो जो क्षण आहे ती मी जगते.
बर बर.
तर मला म्हणजे असं खूप छान वाटतं की नाही का नाही, निसर्गाने माझा देवकी बनण्याचा जरी अधिकार माझ्याकडून हिरावून घेतला असेल तर मी यशोदा बनू शकते आणि तो यशोदा बनून मी लेकरांचा सांभाळ करते. आतापर्यंत समाजामध्ये मी बघत बसते नाही की बघा संघर्ष आयुष्यामध्ये सर्वांच्या आयुष्यामध्ये संघर्ष असतो.
बरोबर आहे.
माझ्या आयुष्यामध्ये थोडाफार जास्त होता, पण ते संघर्ष बघत बसले असते तर मी कुठेतरी हरवले असते. आभाळच फाटले त्याला थिगळे तर कुठेपर्यंत लावू, बरोबर.
बरोबर.
तर ते थिगळे मोजता मोजता आणि ते लावता लावतापेक्षा मी म्हटलं की नाही, माझं वेगळं आभाळ मी स्वतः निर्माण करेन आणि मी माझं वेगळं आयुष्य निर्माण केलं. आणि आज जी आम्रपाली होती, जी छोट्या छोट्या गोष्टीला रडायची, छोट्या छोट्या गोष्टीला त्रास करून घ्यायची, त्या आम्रपालीला मी कुठेतरी गाडलं.
हं, हं.
आणि ही जी आम्रपाली आली आहे ती स्वयंप्रेरित आणि एक वेगळं बळ तिच्यामध्ये आलेलं आहे आणि ते बळ म्हणजे आईचं बळ.
आईचं. बरोबर. आता बरेच तृतीयपंथी हे आपल्या फॅमिलीसोबत राहत नाहीत किंवा फॅमिली त्यांना स्वीकारत नाही. तर तुमची आता घरची परिस्थिती काय किंवा घरचं वातावरण कसं आहे? कसं होतं?
मी Saptarangi Aai आहे.
हं.
Saptarangi Aai. Saptarangi Aai म्हणजे कसं माहिती आहे का, जेव्हा एखादं नात्यामध्ये एखादा मुलगा जन्माला येतो, तर मुलगा सगळे मुलीचे सगळे मुलाचे सगळे कर्तव्य निभावतो. म्हणजे तो मुलगा होतो, बाप होतो, भाऊ होतो, मित्र होतो, प्रियकर होतो, पती होतो.
बरोबर.
तसेच मी एक स्त्री जन्माला येते तर ती आई होते, मुलगी होते, आजी होते, आत्या होते, प्रेयसी होते, पत्नी होते. तसं मी एक स्त्रीचे सगळे नाते निभवता निभवता जेव्हा मी घरी जाते ना, तर मला त्या आईचा मुलगाच बनावं लागतं आणि त्या बहिणीचा भाऊच बनावं लागतं.
हं, हं. बरोबर.
हे जे मी किती जरी मग स्वतःला म्हणजे एक स्त्री समजत असेल, मुलगी समजत असेल, परंतु त्यांच्या नजरेने मी त्यांच्यासाठी एक मुलगाच आहे, एक मुलगा, एक भाऊच आहे आणि मी त्यांना दुखवू शकत नाही.
मुलगाच आहे.
आणि त्यांचे जे माझ्याकडून अपेक्षा आहे त्या अपेक्षांना मी झिडकारून पण लावू शकत नाही. आणि म्हणून मी स्वतःला एक सप्तरंगी म्हणते की मी स्त्रीचे नाते पण निभवते आणि घरी गेल्यावर मला आईचा मुलगा आणि बहिणीचा भाव व्हावं लागतं आणि ते नातेही निभवते. आणि माझ्या ह्याच्यासाठी मी म्हणजे कसं माहिती आहे का, स्वतःच आनंद मिळवण्यासाठी इतरांना दुःख देणं मला पटत नाही. ज्या आईने मला जन्म दिला, ज्या बहिणीने मला माझ्याशी पाठी राखायचं माझ्याकडून स्वप्न पाहिलेलं आहे, तर ते स्वप्न म्हणा किंवा ते जे नाते आहेत, मी एक ह्या किन्नर जरी असले किंवा मी हिजडा जरी असले तरी ते नातं मला निभावण्याचं आहे. मी त्यांच्यापासून दूर राहत नाही, मी त्यांच्यासोबतच राहते. माझी मोठी बहीण मेंटली रिटार्डेड आहे, ती मानसिक रुग्ण आहे आणि आई वयस्कर आहे, ती सारखी आजारी असते, तिला ऐकू येत नाही. तर मी त्यांना सोडून वेगळीकडे राहू शकत नाही, कारण माझे कर्तव्य आहे प्रत्येक लेकरांचं आपल्या आई वडिलांप्रती म्हणा, आपल्या भाऊ बहिणांप्रती कर्तव्य असतं.
बरोबर.
मग ते लेकरू मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, आणि माझ्यासारख्या किन्नर किंवा हिजडा जरी असला तर माझं कर्तव्यापासून मी स्वतःला माझा तो म्हणजे नाही का लांब पळू शकत नाही.
तुमच्या आयुष्यातला सर्वात आनंदाचा आणि दुःखाचा क्षण?
माझ्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण म्हणजे मी स्वतःला स्वीकारलं आणि ज्यावेळेस लेकरांनी मला आई म्हटलं, तो म्हणजे जेव्हा मी फील्ड वर्कवर असते, जेव्हा मी मुलांकडे जात असते, तेव्हा ते मुलं मला आई म्हणतात.
हां. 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 बरं.
आजपर्यंत कानावरती छक्का, हिजडा, बायक्या, बायल्या हा शब्द होता, पण ह्या शब्दांवरती, ह्या जखमांवरती ह्या एका शब्दाने एकदम मरहमचं काम, म्हणजे मलमचं काम केलेलं आहे, खूप काही काम केलं.
बरोबर. आई या शब्दानं खूप काही काम केलं.
आणि जेव्हा मी लेकरांच्या तोंडातून जेव्हा मी आई ऐकते, हे शब्द आई ऐकते, तेव्हा असं वाटतं की मी गगनामध्ये भिरले, की म्हणजे म्हणतात ना सातव्या ती खुशी, म्हणजे सातव्या जगाचे आनंद, म्हणजे असं वाटतं की मी स्वर्गात आले की काय.
हं. हं. हं, हं, हं.
तो आनंद मी म्हणजे तो मला खूप मोठा ते शब्दात व्यक्त करू शकत नाही, कारण की आई ह्या शब्दाची व्याप्ती इतकी मोठी आहे की तिला कोणी हे करू शकत नाही.
शब्दात व्यक्त करू शकणार नाही.
आणि ती आई शब्द तो मान मला मिळतोय.
अरे वा.
आजपर्यंत ज्यांना समाजाने फक्त हिनवलं त्या व्यक्तीला तो आईचा मान मिळतो. मग त्यासाठी म्हणजे तुम्ही विचार करा किती मोठा आनंदाचा क्षण असेल. आणि दुःखाचा क्षण म्हणून तर मी माझ्या जी मोठी बहीण होती, अजून एक बहीण, म्हणजे मी सर्वात धाकटी, माझ्या अगोदर दोन बहिणी होत्या, एक मेंटली रिटार्डेड जी मानसिक रुग्ण बहिणी आहे ती, आणि दुसरी एक बहीण. तर ती बहीण जेव्हा वारली तो माझ्या आयुष्यामधला सर्वात मोठा दुःखाचा क्षण होता. मी जगाची आई झाले, परंतु ती माझी आई होती. मला प्रत्येक वेळेस ती सांभाळायची, प्रत्येक गोष्टीला ती सावरायची. मी जेव्हा बाहेर पडायचे कामानिमित्ताने म्हणा किंवा कॉलेज निमित्त म्हणा किंवा इतर गोष्टीमुळे, तर माझं सगळं घर सांभाळण्याचं काम नाही का ती करत असायची. तर मला असं कधी वाटलंच नाही की नाही का की माझ्या पश्चात बाकीच्या गोष्टीला कोण सांभाळेल. तर ती अशी होती की नाही का म्हणजे सगळं सांभाळून घ्यायची, मला हवं नको, मला जेवण म्हणा सगळं, एक आई जशी असते ना तसं सगळं कर्तव्य ती पार पाडायची. तर ती माझ्याकडून दूर गेली. मी सगळ्या, आणि तिचा माझ्यावर खूप विश्वास होता. ते मला तिला वाटलं की मी औषधोपचार वगैरे करून तिचा प्राण जगू वाचू शकत तिला, परंतु म्हणतात ना आपल्या हातात काहीच नसतं.
वाचू शकतो. हं. हं, हं.
मी खूप प्रयत्न केला, खूप हेच तिच्यासाठी हे केलं, परंतु मी तिला वाचू शकले नाही. तो माझ्या आयुष्यातील सर्वात दुःख क्षण होता. माझी आई गेली होती, माझं ममतत्व हरवलं होतं.
हं.
माझ्या वरती म्हणतात ना जे मायेचं छत्र होतं, जी मला समजून घेणार होती, ती माझ्याकडून हरवली होती. तो तो क्षण माझ्यासाठी खूप अनुभव होता, म्हणजे दुःखाचा वाटत होता. आजही तिचा आठवण येते, प्रत्येक क्षणाला ती वाटते की कुठं तर ती असावी. आज असा क्षण असतो की मी प्रत्येक वेळेस म्हणतात ना की कधी कधी असे असे प्रसंग येतात की दुःख लपवता येत नाही, स्वतः तुटते,
हं. हं.
खचते, तेव्हा असं वाटतं की कुणीतरी येऊन सावरावं.
हं.
मी तिची वाट बघते, पण ती मला मला माहिती पण ती नाही येणार.
जवळ नसते.
मग तेव्हा वेळेस स्वतःला सावरते.
हं.
म्हणतात ना तुटना भी खुदी को, बिखरना भी खुदी को, समेटना भी खुदी को, की आयुष्य खूप सुंदर आहे, ते आपल्या प्रकारे जगता यायला पाहिजे. आयुष्याचे जे पानं आहेत त्या पानावरती इतरांच्या प्रमाणे कठपुतलीप्रमाणे ते पानं लिहिणं लिहिता स्वतःचे जे आयुष्याचे पानं आहे ते स्वतः लिहिणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
आपल्या आयुष्याचे शिल्पकार म्हणतात ना स्वतः आपण असं असतो, तर आपलं आयुष्य कसं चेंज करायचं.
हं. स्वतः. हं. बरोबर.
तर मी स्वतःला म्हटले असते की मी इतरांसारखीच मागत फिरले असते, मी असंच राहिले असते, तर मी कुठंतरी हे केलं असतं.
हं, हं, हं. हं, हं.
मी माझे जे आदर्श आहे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीमाई, ज्ञानज्योती सावित्रीमाई, त्याचप्रकारे संविधान हे माझा आदर्श आहे.
हं. हं.
संविधानाने आम्ही भारताचे लोक या शब्दाचा उल्लेख केलेला आहे. तर आम्ही भारताचे लोक या शब्दामध्ये मी कुठेतरी सामावली आहे. तिथं असं कुठं उल्लेख नाही की आम्ही भारताचे स्त्री, आम्ही भारताचे पुरुष.
तर सर्वसामान्य लोकांना मिळालेले अधिकार, कर्तव्य जसे आहे तसे मलाही आहे. फक्त एवढंच म्हणेन की आपल्यामधला आत्मविश्वास न डगमगता, स्वतःला इतरांपेक्षा कमी न समजता, संविधानाने आपल्याला संरक्षण दिलेले आहे. बापाचा बाप परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला म्हणजे माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यांनी आपल्याला कायद्याचं संरक्षण दिलेलं आहे. तर स्वतःला कमी न समजता, समाजापेक्षा आम्ही वेगळे आहोत ही भावना आणि हिनतेची भावना दूर करून स्वतःला ह्या समाजाशी संघर्ष करायला कणखरपणे थांबवणं गरजेचं आहे आणि मी तेच करतेय. आज ही जी अम्रपाली तुमच्या समोर ती थांबली आहे, म्हणतात ना इतिहासा काळामधली जी अम्रपाली होती ती तथागत भगवान गौतम बुद्ध चरणी जाऊन तिचा उद्धार झाला. आणि आज ही जी अम्रपाली तुमच्या समोर जी उभी आहे ती फक्त आणि फक्त परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे संविधान आणि ज्ञानज्योती सावित्रीमाईंचे जे शिक्षणाचा अधिकार त्यांनी दिलाय त्यांच्या माध्यमातूनच आहे.
त्यांचे विचार. आता समाजातही अनेक अमितच्या अम्रपाली झालेल्या आहेत. तर अजूनही काही लोक त्यांना हिनवतात किंवा चक्का म्हणतात, हिजडा म्हणतात. खरं तर ते समाजाचा वेगळा भाग आहे असं म्हटलं जातं. तर शेवटचा संदेश तुम्ही लोकांसाठी काय द्याल? म्हणजे अशा लोकांसाठी वागणूक कशी दिली पाहिजे किंवा कशा वागणुकीने वागलं पाहिजे, काय सांगाल शेवट?
मी म्हणेन की आम्ही देखील माणूस आहोत, आम्हालाही वेदना होतात, आम्हालाही भावना आहेत, आम्हालाही त्रास होतो, आम्हालाही दुःख होतात. तर एक माणूस म्हणून आम्हाला जगण्याचा अधिकार मिळणं गरजेचं आहे. आम्ही भारताचे नागरिक आहोत, तर आम्हाला आपलं समजावं, आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलायला पाहिजे. इतिहासामध्ये जसं की श्रीखंडी नावाचा जो राजा होता तो तृतीयपंथी होता. त्या काळामध्ये फक्त कौशल्यतेच्या आधारे, त्याच्यामध्ये जे स्किल आहे, त्याच्यामध्ये जी कॅपेबिलिटी आहे त्याच्या आधारे त्याला नाही का राजा घोषित केला होता. तर आता आम्ही देखील, आमच्यातल्या काही बहिणी डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, तर आम्ही इतरांपेक्षा कमी नाही आहोत. आम्हाला फक्त समान संधी मिळणं गरजेचं आहे, आम्हाला आरक्षण मिळणं गरजेचं आहे, आम्हाला आरोग्य, शिक्षण, त्याच प्रकारे सामाजिक न्यायिक हक्क, कायद्याचं संरक्षण आणि लोकांमध्ये अवेअरनेस होणं गरजेचं आहे की तृतीयपंथी नावाचा पण काहीतरी प्रकार आहे, तृतीयपंथी पण असतात.
संधी मिळेल.
जशा प्रकारे स्त्रीलिंगी, पुलिंगी, तसं तृतीयपंथी पण हा घटक आहे. हे समाजामध्ये एकदम लहानपणापासून लोकांना कळणं गरजेचं आहे. एक पाठ्यपुस्तकाचा भाग असावा पाहिजे. आज पण बघतो की चित्रपटामध्ये म्हणा किंवा इतर पुस्तकांमध्ये हिनवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा वापर केला जातो, तर हा वापर थांबवणं गरजेचं आहे.
आपण ज्यावेळेस रेल्वेने प्रवास करतो किंवा STने असेल किंवा चौका चौकामध्ये सिग्नलला बरेच तृतीयपंथी पैसे मागतात किंवा काही लोक पैसे देत नाहीत, म्हणजे नाही म्हणजे काही जणांना सुट्टे नसतात किंवा काही जणांची द्यायची मानसिकता नसते किंवा द्यायची नसतात. तर त्यावेळेस तृतीयपंथी चुकीच्या पद्धतीनं वागणूक त्या ठिकाणी त्या व्यक्तीला देतात आणि पैसे मागतात किंवा साडीवर करणे किंवा असे चुकीचे तिथं प्रकार घडतात. तर ते त्याबद्दल तुम्हाला या लोकांसाठी काय सांगाल?
सर्वप्रथम मी म्हणेन की हे बघा, तृतीयपंथी पैसे का मागतात हे महत्वाचं गोष्टीचं आहे की आज तृतीयपंथी पैसे का मागतात, कारण की हे दोन मूठभर पोट आहे.
बरोबर. पैसे मागण्याची का वेळ काय?
एखाद्या स्त्रीला तिच्या लेकरांचं पोट भरायचं असेल तर तेव्हा तिला स्त्रीत्वही तिचं दावणीला लावायला लागतं.
बरोबर.
तर आज समाजाने, सरकारने आमच्याकडे आतापर्यंत रोजगाराच्या संधी उपलब्ध नाही दिल्या होत्या. आतापर्यंत आमच्या हाताला कामं नसल्यामुळे आम्ही पैसे मागण्याचं हे करत आहे, कारण की पोट आहे, ते पोट भरायला म्हणजे काही ना काही करावंच लागणार. मग आम्ही हे मागण्याचं करतो, हे करतो. तर काही ठिकाणी तुम्ही जे म्हणतायत की सगळेच तृतीयपंथी असे करत नाही, काही निवडक, काही लोक असं करतात, तर मी त्यांना म्हणेन की हे चुकीचं आहे, मी त्याला समर्थन करणार नाही.
नाही, सगळे नाही. बरोबर.
मागायचं मास जर समोरच्या व्यक्तीने जर आपल्याला इच्छेने दिलं तर जे काही असेल ते स्वीकार, माझ्या काही बहिणी ते स्वीकारतात, काही काही लोक आहेत ते असे करतात, पण हाताचे पाची बोटे एकसारखे नसतात.
बरोबर.
एका दोघांमुळेच पूर्ण समाजाला आपण म्हणजे हे नाव त्याचं नाव ठेवू शकत नाही.
बरोबर. नाही, बरोबर.
तर काही लोक आहेत ते जे करतात तर त्यांना मी म्हणेन की हे चुकीचं आहे, हे नाही करायला पाहिजे. जजमांनी जर आपल्याला पैसे दिले, समोरच्या व्यक्तीने आपल्याला पैसे दिले, ते आनंदाने स्वीकारतात. मग ते 1 रुपया असो की 2 रुपये असो की कितीही असो, किंवा नाही जरी दिलं तर आपलं काम आहे फक्त आशीर्वाद देणं, ते आशीर्वाद देऊन आपण तिथून जावं.
ज्यावेळेस तृतीयपंथी व्यक्ती मरतो, म्हणजे मेल्यानंतर त्याला काहीतरी लात मारली जाते, तर तो काय त्याला ते म्हणजे काय त्याच्या मागच्या भावना काय आहेत?
नाही नाही, असं हे जे मी तर आता तो गैरसमज आहे.
जो समज आहे
खूप सारे मिथ्या पसरवले जातात की असं असं असतं, त्यांना चपलीने मारलं जातं, त्यांना लात मारलं जातं. हे गोष्टी मिथ्या आहेत, कारण की असं काही होत नाहीये. माणूस आहे, ज्या प्रकारे स्त्री पुरुष जन्माला येतात तसं तृतीयपंथी जन्माला येतो आणि मृत्यू हा अटळ आहे. मृत्यू मेल्यानंतर सर्वांना या जगामध्ये जेव्हा जसं आपण जन्म घेतो तसं मरणही मरण आहे. तर असं काही नसतं की नाही का तृतीयपंथी मेल्यानंतर त्याला मारलं जातं किंवा हे जातं, ते चुकीचं आहे. काही ठिकाणी असेल प्रथा, पण तसं नाहीये, सर्रास तसं नाही. एखादं म्हणजे सगळ्या गोष्टीला आपण गृहीत धरू शकत नाही, ते चुकीच्या गोष्टी मिथ्या आहेत, ते लोक ते गैरसमज पसरवण्याचं काम करतात.
बरोबर, बरोबर. आज आपल्यासोबत होत्या अमित उर्फ अम्रपाली मोहिते, ज्यांनी समाजामध्ये सकारात्मक बदल घडवलाय आणि ही होती यांच्या आयुष्यातली इनसाइड स्टोरी. यांनी जो समाजामध्ये सकारात्मक बदल घडवलाय, स्वतःमध्ये झोकून पाहिलं की बाबा आपल्यामध्ये काय दोष आहेत किंवा स्वतःला स्वीकारलं आणि स्वीकारल्यानंतर समाजासमोर त्यांनी बदल करण्यासाठी एक पाऊल उचललं. ते पाऊल म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या अंतर्गत तृतीयपंथीयांसाठी स्वच्छतागृह उभा केलाय आणि इतरही सामाजिक काम करतात. तर धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत आलात आणि तुमच्या कामासाठी, पुढील सर्व कामासाठी आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर.